मित्रांनो, चंद्रू पाटलाच्या हातची अशी जबरदस्त तंदुरी खाण्यासाठी महाराष्ट्रातून कुठून कुठून लोक जमत असतात. आज जरा खुश आहेत आमचे आचारी चंद्रू पाटील साहेब. त्यांचा थोड्याच वेळास लाईव्ह इंटरव्ह्यू होणार आहे आपल्या चॅनलवर चंद्रू पाटलाचा. तर नमक इकडं पाहुणे मंडळी पाहू शकता. टाटा नमक वापरायचं शुद्ध, चंद्रू पाटलाच्या सांगण्यानुसार. इकडं भाकरीची रेसिपी चालू आहे. इकडं अंबारी गरम मसाले. असा जबरदस्त असा स्मेल येतोय फोडणीचा मित्रांनो. तरी अर्धी फोडणी आणि बाकी आहे. हे कशाचं कूट आहे? खोबर कूट. 2 किलो खोबर कूट. आचारी चंद्रू पाटील, एकंदरीत किती लोकांसाठी जमणारी कंदोरी आहे ही? 300 लोकांसाठी. मित्रांनो, पाहू शकता, अतिशय जबरदस्त असा स्मेल येत आहे.